हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी अक्षया पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आणि इथे मी आज करते सुगड पूजन. यावेळी मी संक्रांतीच्या दिवशी भारतात होते आणि येण्याच्या सर्व गडबडीत मला काही सुगड पूजन करायला जमलं नाही. म्हटलं की आता अबुधाबीला गेल्यानंतरच आपण सुगड पूजन करूया. आणि इथे आल्यानंतर सुद्धा घराची पूर्ण क्लिनिंग केल्याशिवाय काही पूजा करू शकत नाही. आणि काल ऑलमोस्ट बऱ्यापैकी माझी सर्व क्लिनिंग, पुन्हा घर सेट करून लागणारं सर्व सामानाची खरेदी असं सर्व करून झालेलं आहे. म्हटलं की आज आपण पूजा करूया. आणि पूजेसाठी लागणाऱ्या सर्व मिक्स भाज्या मी भारतातूनच येताना आणल्या होत्या, अगदी आठवणीने. ऊससुद्धा. आपल्या भारतीय सणांच्या वेळी ना या सगळ्या आपल्याला लागणाऱ्या वस्तू इथल्या सुपरमार्केटमध्ये येत असतात, पण कधी त्या मिळतीलच याचा काही भरोसा नसतो किंवा एवढे सर्व प्रकार मिळतीलच याचासुद्धा. त्यामुळे भारतातून येताना आपला येणारा आता सण कोणता आहे त्यासाठी आपल्याला कोणत्या जर वस्तू लागणार असतील तर त्यासुद्धा मी आठवणीने आणत असते. दरवर्षी न चुकता भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरीचा आणि मिक्स भाजीचा नैवेद्य दाखवते. संक्रांतीच्या दिवशी सुगड पुजते. परंतु आता भारतातला शेवटचा आठवडा फारच धावपळीचा होता, कारण इथे येण्याच्या सर्व तयारीमध्ये मी गुंतलेली होती. इथे भाज्या थोड्याशा ओल्या दिसत असतील कारण मी त्या जस्ट धुतलेल्या आहेत. म्हटलं की भारतातून आणून पाच ते सहा दिवस झालेले आहेत, शिवाय देवापुढे ठेवायच्या आहेत, म्हटल्यावर थोड्याशा पाण्याने धुवून घेऊया. ते मध्ये मध्ये ना आर्विकची लुडबुड चालूच आहे आणि दीदी बसली आहे जिच्याशी मी बोलते आहे की आपण ही पूजा का करतो, कशी करतो ते. लाडू आणि तिळगुळाच्या चिकटपणामुळे मी तो कागदामध्ये गुंडाळून सुगडमध्ये ठेवते. कोणी पाच सुगड ठेवून पुजतात तर कोणी या अशा एकावर एक ठेवून. मी सुगड कशी पुजते तर पहिल्यांदा सुगडाला कुंकवाने स्वस्तिक काढून घेते. एका लाल कपड्यावर थोडेसे तांदूळ घेऊन सुगड मांडते. दोन्ही सुगडमध्ये थोड्या थोड्या सर्व प्रकारच्या भाज्या, तिळगुळ, लाडू असं ठेवते. एकावर एक ठेवून त्याला धागा बांधते आणि वरचं सुगड फुलाने झाकते सुद्धा. आणि मग राहिलेल्या सर्व भाज्या आणि तिळगुळ लाडूचा नैवेद्य दाखवते आणि देवाला आणि सुगड दोघांनाही नमस्कार करते. सुगड झाकून ठेवण्याचं कारण म्हणजे स्त्रिया आपल्या घरातील सुख त्यामध्ये झाकून ठेवतात. शिवाय हिवाळी या ऋतूमध्ये येणाऱ्या सर्व भाज्यासुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवतो, कारण पूर्वीच्या काळापासून चालत आलेली प्रथा म्हणजे शेतात आलेलं सर्व पीक पहिल्यांदा शेतकरी आपल्या देवापुढे ठेवायचे. देवापुढे बाजरीची भाकरी, मिक्स भाजी, तिळगुळ लाडू यांचा नैवेद्य दाखवून आपण त्यांचं सेवन करतो, कारण थंडीमध्ये शरीराला उष्णतेची गरज असते आणि थंडीमध्ये शरीरावर सूर्याची किरणं पडावी यासाठीच आपण या सणाला पतंग उडवतो. आणि आता दीदी तर घरात आहे, शिवाय एका मैत्रिणीला बोलवून हळदी कुंकू लावून या भाज्यांचा वाण सुद्धा देणार. सकाळी माझं सुगड पूजन झाल्यानंतर दुपारी आता मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकवासाठी.
आणि दीपिकाला तुम्ही याआधी माझ्या ब्लॉगमध्ये बऱ्याचदा पाहिलेलं आहे आणि तिच्याच घरी मी आज आलेले आहे हळदी कुंकवासाठी आणि तिचा छोटा मुलगा युवान याचं बोरणानसुद्धा आहे. त्यासाठी सुंदर असं डेकोरेशन तर केलेलंच आहे. शिवाय बोरन्हाण म्हटलं की कुरमुरे, बोरं, चॉकलेट असं सर्व मस्त सजवून ठेवलेलं आहे. आणि हळदी कुंकू बोरन्हाण म्हटलं की मैत्रिणी आणि मुलांनी आपलं युवांचं बोरन्हाण झालं, दीपिकाने आम्हा सगळ्यांना हळदी कुंकू दिलं आणि वाण म्हणून तिने स्टीलचे बाऊल दिलेले आहेत. यानंतर आम्ही सगळ्या मैत्रिणी छान गप्पा मारत बसलो होतो आणि माझ्या शेजारी बसलेली जस्ट माझी नुकतीच झालेली नवीन मैत्रीण आहे. आणि त्याचबरोबर आम्हा सगळ्या मैत्रिणींसाठी लंचसुद्धा अरेंज केलेलं होतं. व्हेज पुलाव, व्हेज कुर्मा, बटाटे वडे, कोशिंबीर आणि स्वीटमध्ये जिलेबी होती. अशा प्रकारे आणखी एका मैत्रिणीच्या घरचं हळदी कुंकू मी तुमच्यासोबत शेअर केलं. भारतात होतं अगदी तसंच मकर संक्रांतीचं हे हळदी कुंकू इथे सुद्धा बायका मोठ्या उत्साहाने साजरी करतात. तर मग आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.